नवापूर शहरात भारतीय जनता पक्षानं घेतली प्रचारात प्रचंड आघाडी. भाजपा नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार डॉक्टर अभिलाषा रामचंद्र पाटील वसावे महिला उमेदवार. नवापूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025ची रणधुमाळी सुरू असून भारतीय जनता पक्षानं नवापूर नगर परिषद निवडणुकीत 23 उमेदवार देऊन इतर पक्षांमध्ये भय निर्माण केलंय. भारतीय जनता पक्षानं नगराध्यक्ष पदाच्या सुसंस्कृत, उच्चविद्या विभूषित डॉक्टर असलेली महिला उमेदवार सौ डॉक्टर अभिलाषा पाटील वसावे यांना निवडणुकीत उभं करून प्रचारात जोरदार आघाडी घेतली आहे. तसेच सेवानिवृत्त पोलीस निरीक्षक तसेच भारतीय जनता पक्षाचे निवडणूक निरीक्षक श्री अजय वसावे यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढवत आहेत. नवापूर शहरातील 11 प्रभागात नगरसेवक पदाचे उमेदवार, रिपीट, नवापूर शहरातील 11 प्रभागात नगरसेवक पदाचे उमेदवार देत नवापूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीत भारतीय जनता पक्षानं चुरस निर्माण केली आहे. दिनांक 20 नोव्हेंबर 2025 रोजी प्रभाग क्रमांक 1, 2, 3, 4, 5, 10, 9 या संपूर्ण प्रभागात घरोघरी दारोदारी जात पक्षाचं चिन्ह कमळावर मतदान करण्यासाठी आवाहन पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते करतात. सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत भारतीय जनता पक्षाचे उमेदवार, पदाधिकारी प्रचार करत असल्याचं दिसतंय. भारतीय जनता पक्ष नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ अभिलाषा पाटील वसावे यांनी भारतीय जनता पक्षाच्या प्रचारात कोणत्याही प्रकारची कसर न ठेवता पक्षाचे ज्येष्ठ पदाधिकारी यांच्या बरोबरीने प्रचार सुरू केला. भारतीय जनता पक्ष नवापूर निवडणूक प्रभारी तसेच सेवानिवृत्त पोलीस निरीक्षक अजय वसावे, प्रदेश महामंत्री अल्पसंख्याक मोर्चा, ज्येष्ठ पदाधिकारी घनश्याम परमार, रमेश गावित, केटी गावित, कांतीलाल गावित यांच्यासह भारतीय जनता पक्षाचे नगरसेवक पदाचे उमेदवार, पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात प्रचारात सहभागी झाले.
नवापूर नगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या प्रचाराची रणधुमाळी नवापूर शहरात सुरू झाली आहे. त्यात भारतीय जनता पार्टीतर्फे आज प्रभाग क्रमांक 4, प्रभाग क्रमांक 6 आणि प्रभाग क्रमांक 7 व 8 आणि प्रभाग क्रमांक 10मध्ये सर्व ठिकाणी प्रचारच्या फेऱ्या संपन्न झाल्या आहेत आणि जनतेकडनं या प्रचारामध्ये तीव्र प्रतिसाद मिळत आहे. आमच्या नगराध्यक्ष उमेदवार आणि सर्व नगरसेवक पदाच्या उमेदवारासाठी जनता ही उत्साही आहे. एक भारतीय जनता पार्टीला परिवर्तनाची लाट नवापूर शहरामध्ये दिसून येत आहे. तरी तमाम जनतेला माझी विनंती आहे का भारतीय जनता पार्टीच्या खांद्याला खांदा लावून या प्रचारामध्ये सहभागी होऊन जास्तीत जास्त मतदान भारतीय जनता पार्टीच्या सर्व नगराध्यक्षांच्या व सर्व नगरसेवकांच्या उमेदवारांना केलं तर नक्कीच भारतीय जनता पार्टीचं सरकार या नवापूर नगरपालिका स्थापन होईल.